नोकरीनिमित्त घर सोडून गेलेला एक तरुण जेव्हा घरी परतला तेव्हा त्याचं सारं जगच बदलून गेलं होतं. ज्या पत्नीवर त्याचं प्रेम होतं ती त्याच्या लहान भावाच्या प्रेमात पडली होती. तरुणानंही काळाची गरज समजून त्यांचं नातं स्वीकारलं. नंतर प्रमुखांच्या उपस्थितीत त्याने पत्नीचा हात धाकट्या भावाच्या हातात दिला. हे संपूर्ण प्रकरण रोहतास जिल्ह्यातील तिलथू येथील आहे. महिलेचा पती कामानिमित्त बाहेरगावी होता. त्याची पत्नी आणि लहान भाऊ गावातील घरीच राहिले होते. पतीपासून लांब राहिल्यामुळं विवाहित महिला तिच्या दिराच्या जवळ येऊ लागली आणि दोघेही एकमेकांवर प्रेम करू लागले. नवऱ्याला याची जाणीव नव्हती. पती सुट्टीत जेव्हा घरी परत आला त्यानंतर मध्यरात्री पतीला जाग आली तेव्हा त्यानं पत्नी बेपत्ता असल्याचं त्याला दिसलं. पत्नीचा शोध घेत असतानाच तो व्यक्ती त्याच्या लहान भावापर्यंत पोहोचला आणि तिथं जे दिसलं ते पाहून त्याचं भान हरपलं. त्याला आपली पत्नी आपल्या लहान भावासोबत दिसली. दोघांनी एकत्र राहण्याबाबत चर्चा केली. आधी पतीनं याला विरोध केला, परंतु नंतर पश्चाताप होईल असं कोणतंही पाऊल त्यानं उचललं नाही. त्यानं शहाणपणानं योग्य तो निर्णय घेतला आणि पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोघांनाही पोलीस ठाण्यात बोलावलं आणि या प्रकरणाचा तपास करून ते संबंधित पंचायतीच्या प्रमुखाकडे सोपवण्यात आलं. त्यानंतर वहिनी आणि दिराचा विवाह पंचायत भवन येथे प्रमुख उमेश कुमार यांच्या उपस्थितीत पार पडला.